स्वामी विवेकानंद नगरातील बनावट देशी विदेशी मद्य तयार करणाऱ्या कारखान्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने धाड टाकली आहे.
स्वामी विवेकानंद नगरातील बनावट देशी विदेशी मद्य तयार करणाऱ्या कारखान्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने धाड टाकली. त्या ठिकाणी देशी विदेशी दारूच्या तब्बल 10,028 बाटल्या सापडल्या. याशिवाय विविध कंपन्यांचे लेबल, बुचणे देखील आढळली. या पथकाने कारवाईत एकूण 12,70,320 रुपयांचा मद्यसाठा जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या त्या पथकाला खबऱ्याकडून कारखान्यात मोठा मद्यसाठा असल्याची खबर मिळाली होती. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक AV घाटगे यांच्या नेतृत्वातील पथकाने ही कारवाई केली. धाड टाकली त्यावेळी बनावट पद्धतीने मद्य बाटल्यांमध्ये भरून त्याला विविध कंपन्यांचे लेबल व बुच्च लावले जात होते. या गुन्ह्यातील संशयित आरोपी शिशुपल धनु राठोड फरार झाला असून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट या काळात राज्य उत्पादन शुल्क विभागाने हातभट्टीवर धाडी टाकून अवैधरित्या सोलापूर जिल्ह्यातून वाहतूक करणाऱ्यावर ही कारवाई केली. या कारवाईत 60,660 लिटर गूळ मिश्रित रसायन, 5,880 लिटर हातभट्टी, 560 लिटर देशी विदेशी दारू, 2,000 लिटर बियर व 12 वाहनांसह एकूण 50,81,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. सदरची कारवाई निरीक्षक घाटगे, RM Chaure तसेच दुय्यम निरीक्षक समाधान शेळके, सुखदेव सिद्ध, शिवकुमार कांबळे, धनाजी पवार, सचिन शिंदे, रमेश कोलते, राम निंबाळकर, अंजली सरवदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, संजय चव्हाण, जवान तानाजी जाधव, कपिल स्वामी, नंदकुमार वेळापुरे, चेतन व्हनगुंटी, अनिल पांढरे, विनायक काळे, पवन उगले, अण्णासाहेब फड, वसंत राठोड तसेच महिला जवान शिवानी मुंडे, वाहन चालक दीपक वाघमारे, दीपाली सलगर यांनी पार पाडली असून सदर गुन्ह्याचा तपास समाधान शेळके करीत आहे.